मैदान स्वच्छता ही सुद्धा तितकीच गरजेची आहे. आमच्या शाळेच्या परिसरामध्ये ही मोठमोठी झाडं आहेत आणि पानगळ सध्या सुरू आहे, त्यामुळे शाळेच्या मैदानावर दररोज असा खूप पाला पडतो. पण आम्ही दररोज मैदानावर असं पाणी मारतो आणि त्यानंतर मैदानाची स्वच्छता ठेवतो. खेळताना आपल्याला या मैदानाचा उपयोग होत असतो. मैदान स्वच्छता हा सुद्धा शिक्षणाचाच एक भाग आहे. शारीरिक शिक्षण विषयामध्ये आपण या मैदानाच्या मदतीने वेगवेगळे खेळ खेळतो आणि त्या निमित्तानं या मैदानाची स्वच्छता ठेवणं, हा संस्कार करणं हे सुद्धा काळाची गरज आहे. म्हणून आमची ही मुलं पहा, या पानगळतीमुळे पडलेला पाला झाडून हे मैदान स्वच्छ करत आहेत, जेणेकरून या मैदानावर मुलांना मनसोक्तपणे खेळता येईल. मैदानावर कुठलीही इजा होणार नाही यासाठी मैदानावरील काड्या, चुकून जर कुठून काच पडली असेल तर काच किंवा इतर वस्तू या सगळ्या झाडल्यामुळं गोळा होतात आणि मैदान स्वच्छ होते, ज्याद्वारे मुलं मनसोक्तपणे त्यावर खेळतात. शिक्षणामध्ये संस्कार शिक्षणही तितकेच गरजेचे आहे आणि मुलांना आम्ही हे संस्कारही देत आहोत. यातून मुलांमध्ये स्वच्छतेची सुद्धा सवय अंगी बाळगली जाणार हे मात्र नक्कीच. झाडून घेतल्यानंतर हे स्वच्छ एकदम चकाचक असे हे आपल्या शाळेचे मैदान. ज्या मैदानावर अफाट पानगळ झालेली होती, पानांचा ढीग साचला होता, तेच मैदान आता झाडून स्वच्छ केल्यानंतर किती सुंदर दिसतंय पहा. या मैदानावर मुलं आता हसत खेळत मनसोक्तपणे शिकणार हे मात्र नक्की. मैदान निगा ही अतिशय महत्त्वाची आहे आणि तो आपल्या शिक्षणाचा एक भाग आहे. हेच तर खरे जीवन शिक्षण आहे. आपल्या आजूबाजूचा परिसर आपण स्वच्छ ठेवला पाहिजे, हे आम्हाला यातून मुलांना जीवन शिक्षण द्यायचे आहे.